लाडक्या बहिणींना डिसेंबरचा 6वा हप्ता येणाऱ्या 2 दिवसाच्या आत मिळणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनात बोलताना स्पष्टपणे सांगितलं.
त्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं. हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आहोत.
ही बातमी तुम्ही बघितली असेल आणि ती बातमी 100% खरी आहे. 2 दिवसात महिलांना 101% पैसे येणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की अधिवेशन जे आहे ते 21 तारखेला संपेल आणि त्यानंतर लगेच आम्ही तुमच्या खात्यात पैसे टाकणार. ही बातमी तुम्ही न्यूज चॅनलला बघितली असेल. देवेंद्र फडणवीसांनी स्वतः घोषणा केल्यानंतर बहिणी अतिशय खुश झाल्या. बहिणीसाठी खुशखबर आली. बहिणी आनंदाने जल्लोषात नाचू लागल्या. पण लक्षात घ्या, ही बातमी खरी जरी असली तर सर्वच महिलांना पैसे मिळणार नाही. काही बँक खाते असे आहेत की त्याच्यात पैसेच येणार नाही. हे पहा, अतिशय खरोखर माहिती आहे. पैसे कोणत्या महिलांना येणार आणि कोणत्या महिलांना येणार नाही, कोणत्या बँकेच्या खात्यात पैसे येणार, महिलांविषयी काय नियम आहेत याविषयी देखील एक सूचना स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या भाषणात केलेली आहे. कोणत्या महिलांना पैसे मिळणार नाही याविषयी देखील भाषणामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. तुम्ही पैसे केव्हा येणार ही क्लिप न्यूज चॅनलला बघितली असेल, ती खरी आहे. पण त्याच्या पुढच्या क्लिपमध्ये पुढे काय ते बोलले, त्यांनी काय वाक्य वापरलं हे देखील महत्त्वाचं आहे. पहा, तुमच्या जिल्ह्यातून कोणत्या महिला निवडल्या गेल्या आहेत, कोणत्या महिला कॅन्सल झालेल्या आहेत. कारण की पहा, पुणे जिल्ह्यात जवळपास 70,000 महिला ज्या आहेत, 70,000 महिला पुणे जिल्ह्यातल्या, त्यांच्यात खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. पैसे वाटपाच्या 2 दिवस आधीच ही न्यूज आली. कदाचित तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्यासारख्या असंख्य महिला अशा असतील की त्यांचा देखील प्रॉब्लेम झालेला असू शकतो. मग काय होईल, बाकीच्या महिलांना पैसे येतील 2 दिवसांनी, तुम्हाला येणार नाही. तुमचा प्रॉब्लेम आहे का? तुमच्यासारख्या महिला वगळल्या गेल्या आहेत का? तुमचं नाव यादीत आहे की नाही हे पाहणं आता खूप महत्त्वाची गोष्ट झालेली आहे. लक्षात घ्या, पैसे येणार हे जरी खरं असलं, स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः तोंडून म्हणाले, ती क्लिप आम्ही लावून दाखवू, पण सर्वच महिलांना पैसे मिळणार नाही. तसेच काही बँक खात्यामध्ये पैसे येणार नाही. पुणे जिल्ह्यातली बातमी, 70,000 महिलांचा प्रॉब्लेम झालाय. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलताय कमेंट करा, कारण की तुमच्याही जिल्ह्यात हा प्रॉब्लेम असू शकतो. कारण की पहा, सरकारच्या माध्यमातून गोष्टी आता क्लिअर झालेल्या आहेत. काही महिलांची एक अशी मोठी चूक झालेली आहे की बऱ्याचशा महिलांना माहिती नाही. पुण्यात काय झालं, 21 लाख महिलांनी फॉर्म भरला, पण त्यातल्या 70,000 महिलांचा अजूनही मोठा प्रॉब्लेम आहे. ही सरकारी आकडेवारी आहे. प्रॉब्लेम आहे तो त्यांच्या बँक खात्याचा. आता तुमचं बँक खातं आहे कोणतं आहे हा महत्त्वाचा विषय आहे, कारण की काही बँक खाते असे आहेत की त्याच्यात आता पैसे येणार नाहीयेत. बँक खात्याचा मोठा प्रॉब्लेम आहे. त्यातच लक्षात घ्या, सर्व महिलांना हा हप्ता येणार नाहीये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील नियमांविषयी, लाडकी बहीण योजनेचे जे नियम आहेत त्या नियमातून अपात्र होणाऱ्या ज्या महिला आहेत त्या देखील त्यावेळी देखील स्पष्ट बोललेले आहेत. ते काय म्हणाले आहेत ती क्लिप आम्ही तुम्हाला लावून दाखवणार आहोत.
तुम्ही बातम्यांमध्ये, न्यूज चॅनलवर हे बघितलं असेल की स्वतः देवेंद्र फडणवीस बोलत आहे, अधिवेशन संपले की आम्ही लगेच पैसे देऊ. आता पहा, अधिवेशन उद्या म्हणजेच 21 डिसेंबरला संपेल. 21 डिसेंबरला शनिवार आहे, त्यानंतर रविवार आहे. कदाचित 21 डिसेंबर संपता क्षणी तुमच्या खात्यात रविवारी सकाळी पैसे आलेले तुम्ही बघू शकतात. पण बँक खात्याच्या संदर्भात एक काम तुम्हाला अर्जंट करायचं आहे. बघा, तुम्ही व्हिडिओ आज पाहताय, तुमच्याकडे फक्त काही तासच उरलेले आहेत. 24 तासानंतरच तुमच्या खात्यात पैसे येतील जर तुम्ही हे काम केलं तर. आणि नियमावलीविषयी काय महत्त्वाची माहिती आहे ती आहे, कारण की सर्वच महिलांना हे पैसे येणार नाही. यादी देखील फायनल झालेली आहेत. तुम्ही कसं यादीमध्ये नाव तपासायचं आहे, कारण की पहा, कदाचित तुम्हाला आता बँकेत देखील जावं लागू शकतं, कारण की काही बँकांमध्ये हे पैसे येणार नाही. आणि लक्षात घ्या, खूप कमी वेळ राहिलेला आहे. कदाचित तुम्हाला उद्या बँकेत जावं लागेल. उद्याचा शेवटचा दिवस आहे. उद्या अधिवेशन संपलं रे संपलं की संध्याकाळी मीटिंग होऊन कदाचित रविवारी तुमच्या सकाळी सकाळी हप्ता बघायला मिळू शकतो, सोमवारीही मिळू शकतो. पण जर तुमचा प्रॉब्लेम झालेला असेल तर तो प्रॉब्लेम क्लिअर करणं गरजेचं आहे. आता हा प्रॉब्लेम कसा क्लिअर करायचा, तुमचं नाव यादीत आहे का, तुमचं बँक खातं चालणार का, हे कसं चेक करायचं 30 सेकंदाच्या आत व्हिडिओमध्ये शेवटी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ बंद करू नका, कारण की पहा, खूप आता कमी वेळ राहिलेला आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कारण काय झालं होतं ऑगस्टच्या वेळेस, त्याचबरोबर ऑगस्टचा हप्ता आला त्यावेळेस बऱ्याचशा महिलांचा प्रॉब्लेम झाला होता, त्यांना तरीही पैसे आले नाही. काही महिला अशा आहेत की अजूनही त्यांना पैसे आलेले नाही, कारण की त्यांनी प्रॉब्लेम क्लिअर केलेला नाही. पुण्यातल्या 70,000 हा आकडा ऑफिशियल आहे. बघा, खोट्या बातम्या बघून बघून तुम्हाला खूप त्रास झाला असेल, तुम्ही फार वाट पाहिली असेल, पण 2 महिन्यानंतर, तब्बल 2 महिन्यानंतर तुमच्या खात्यात लगेच पैसे येणार आहे. पण तुम्हाला हे काम तातडीनं करायचं आहे. काय काम करायचं आहे 30 सेकंदाच्या आत समजून घ्या. लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा. ऑगस्टच्या हप्त्यावेळेसही तुम्हाला पैसे त्यामुळे मिळाले नसतील, काहींना सप्टेंबरमध्ये मिळाले नसतील, काहींना कारण की चूक लक्षात आली नाही. काय चूक झाली, तुमच्या बँक खात्याच्या बाबतीत काय चूक झाली, कसं चेक करायचं 30 सेकंदाच्या आत तुम्हाला आम्ही सांगणार आहोत. मोबाईलवर कसं चेक करायचं, तुमचं नाव यादीत आहे, कारण की यादी फायनल झालेली आहे. कोणत्या बँकेच्या खात्यात हे पैसे येणार हे देखील आपण पाहणार आहोत. पण सगळ्यात आधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे काय म्हणाले तारखेविषयी ते जाणून घेऊ आणि नंतर लगेचच पहा, लगेचच बऱ्याचशा न्यूज चॅनलवर ही बातमी फिरत आहे, पण नंतर ते काय बोलले ते फार गरजेचं आहे, कारण की कोणत्या महिलांना पैसे येणार नाही, कोणत्या महिला यादीतून बाहेर गेला याविषयी देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्पष्टपणे म्हटलेलं आहे. न्यूज चॅनलवर फक्त पैसे कधी मिळणार ही क्लिप दाखवली, पण पुढची जी बातमी आहे, पुढचं जे जे काय बोलले ते फार महत्त्वाचं आहे. कारण की पहा, ते काय म्हणाले होते की असंख्य महिला अपात्र होणार आहेत, तर कोणत्या महिला अपात्र होतील आधी आपण पाहूयात की त्या क्लिपमध्ये कोणत्या तारखेला पैसे येणार ते काय बोलले आणि नंतर कोणत्या महिलांना पैसे येणार नाही याची क्लिप आपण लगेच लावून दाखवू.
त्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं. हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो.
अधिवेशन संपताक्षणी आम्ही पैसे टाकणार आहोत, इथे ते स्पष्टपणे बोललेले आहेत. आणि त्यानंतर पुढची जी क्लिप जी तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही, जी फक्त आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही दाखवतोय, कुठल्याही न्यूज चॅनलवर नाही. पुढे बोलताना ते म्हणाले की याच महिलांना पैसे येणार आहे. पहा मग कोणत्या महिलांना पैसे येतील याविषयी ते काय काय बोलले लगेच पाहू. आणि त्यानंतर लगेच तुम्हाला 30 सेकंदात मोबाईलवर काय काम करायचं आहे, तुमचं नाव तर याच्यात नाही ना, कसं चेक करायचं ते आपण समजून घेऊयात.
आणि काहीच बदल नाही. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो. पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत. तर जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात, त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं, माणसानेच 9 खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? पण लाडका भाऊही म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा? त्यामुळे असे जे आहेत
आता ते इथे स्पष्टपणे म्हटले की नियम जे आहेत ते नियम पूर्वीचेच आहेत, सर्वांना पैसे टाकणार. पण त्यावेळेस ते काय म्हणाले, विरोधी पक्षनेत्यांना नाना पटोले ज्यांना आहे ते त्यांना उद्देशून असं म्हणाले की नाना लक्षात घ्या की आपलं काम आहे की ज्या अपात्र महिला आहेत किंवा ज्यांनी नियमबाह्य जाऊन पैसे घेतलेले आहेत तर त्यांना बाहेर काढणं हे आपलं काम आहे. तर मग तसंच त्याच पद्धतीनं त्याच धर्तीवर आता तुम्ही निकष चेक करून घ्या, 2.5 लाखाच्या वर तुमचं उत्पन्न आहे का, तुमच्या घरात फोर व्हीलर आहे का, हे सगळे नियम चालू होते. पण एक ते स्पष्टपणे म्हणाले की एकालांनी 4-4 फॉर्म भरून जर पैसे घेतले असतील, पुरुषांनी जर त्या ठिकाणी पैसे घेतले असतील तर त्यांची नावे रद्द होणार, हे बाकी स्पष्ट झालं. बाकीच्या महिलांना पैसे देतील. आता प्रॉब्लेम राहिला बँक खात्याचा, कोणत्या बँकेत पैसे येणार आणि पुण्यातल्या 70,000 महिलांचा काय प्रॉब्लेम झाला ते एकदा समजू घ्या. आणि मोबाईलवर 30 सेकंदात तुम्हाला काय करायचं आहे लक्षात घ्या, मोबाईलवर 30 सेकंदात काय चेक करायचं आहे जेणेकरून तुम्हाला पैसे यायला काहीच अडचण होणार नाही, ते एकदा पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. मोबाईलवर हे काम करा, तुम्ही पाहिल्याशिवाय बंद करू नका. पहा पुण्यामध्ये काय झालं की 70,000 महिला अजूनही अशा आहेत की त्यांचं आधार लिंकिंग बाकी आहे. खातं कोणतंही असू द्या, आधार लिंकिंग त्या महिलांनी बिलकुल केलेलं नाहीये. मग तुम्ही आधार लिंकिंग केलेलं आहे का? आता तुमच्या कदाचित लक्षात नसेल, पण ते कसं चेक करायचं ते लगेच आता इथून पुढे तुम्ही पाहू शकता कसं चेक करायचं. करून दाखवणार आहोत, प्रॅक्टिकली आम्ही करून दाखवणार आहोत की आधार लिंकिंग कसं चेक करायचं. प्रॅक्टिकली बघा, आम्ही डायरेक्ट आधार नंबर सगळं टाकून बँक खरोखर त्याला लिंक आहे का कसं चेक करायचं. तुम्ही मोबाईलवर करू शकता, लॅपटॉपवर करू शकता, कुठेही जायची गरज नाही. फक्त मग त्यानंतर काय करायचं हा फार महत्त्वाचा विषय आहे. कसं चेक करायचं 30 सेकंदाच्या आत आम्ही तुम्हाला सांगतो, पण त्याआधी लक्षात घ्या कोणते बँक खाते चालतील हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्यानंतर लगेच आपण कसं चेक करायचं ते एकदा जाणून घेऊ. पहा बँक खाते कोणती चालतील तर बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये असं सांगितलं जायचं की या याच बँकेचे खाते चालतील, पोस्टाचं चालणार नाही, याचं चालणार नाही, त्याचं नाही. तर बघा, सर्व खाते चालणार आहे. एक मिनटं, आता फक्त 10 सेकंदानंतर आपण लगेच कसं करायचं ते दाखवूयात. पण लक्षात घ्या, जे बँक खाते आहेत, तुम्ही पूर्वी जर तुम्हाला सर्व पैसे आलेले असतील, उदाहरणार्थ काही का पैसे 1500 आले असतील, 3, 4.5 किंवा 6 किंवा 7.5, म्हणजे किती का होईना, काही का होईना पैसे जर तुमच्या खात्यात आले असतील तर नक्कीच तुमचं खातं चालणार आहे. तुम्हाला खातं बदलायची गरज नाही. मग कोणाला खातं बदलावं लागणार, कोणत्या महिलांना खातं बदलावं लागणार? तर ते अशा महिला आहेत की ज्यांनी अर्ज भरूनही त्यांना पैसे आले नाही, त्यांना अप्रूव्हचा मेसेज आला, सर्व गोष्टी क्लिअर आहेत असं दाखवत आहे, पण तरीही त्यांना पैसे आले नसतील तर त्यांनी मात्र मग त्यांचं पासबुक आणि त्यांचं आधार कार्ड घेऊन लगेच आजच्या आज त्या ठिकाणी बँकेत जायचं आहे. कारण की पहा, पैसे येणार आहेत, पैसे आता 100% येणार, हे आता क्लिअर झालं आहे, आता कुठलीही शंका त्यामध्ये उरलेली नाही. त्यामुळे तुम्ही काय करा, तुमचं बँकेचं पासबुक आणि आधार कार्ड घेऊन तुमच्या बँक खात्यात जा किंवा तुम्ही ही गोष्ट चेक करा जे आता इथून पुढे सांगणार आहेत. मोबाईलवर 30 सेकंदात चेक करायचं आहे की तुमचं आधार लिंकिंग झालेलं आहे की नाही, तुमचं बँक खातं चालणार आहे की नाही हे चेक करायचं आहे. लगेच पाहून घ्या, व्हिडिओ त्याशिवाय बंद करू नका. आता मोबाईलवर प्रॅक्टिकली 30 सेकंदात कसं चेक करायचं ही माहिती लगेच पहा आणि त्यानंतर मग जर तुमचं नसेल तर पुढं काय करायचं ते तुम्हाला सांगतो.
हे पहा, सगळ्यात आधी गुगलवर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे UIDAI. लक्षात घ्या, UIDAI search करायचं आहे. क्लिक करून इथं पहिला जो सर्च ऑप्शन येईल UIDAI, याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे भाषा जी आहे ती इथे इंग्लिश निवडायची आहे. पहा, 2 मिनिटाच्या आत तुमचं DBT कसं चेक करायचं आपण पाहूयात, कोणतं बँक खातं चालतंय कशा पद्धतीनं. आता इथे लक्षात घ्या, आधार अपडेशनच्या सर्व्हिसेस सुरू आहेत. इकडे खाली तुम्हाला इथे खाली जायचं आहे, update Aadhaar, get Aadhaar, Aadhaar services. आता सगळ्यात आधी 3 नंबरचं ऑप्शन आधार सर्व्हिसेसवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केलं की इथे पहा option verify Aadhaar, verify registered mobile number, mail ID, retrieve Aadhaar, get VID, offline Aadhaar verification, Aadhaar linking status. हे पहा, इथे आधार लिंकिंग स्टेटसच्या इथे बँक सीडिंग स्टेटस आहे. लक्षात घ्या, जिथे बँक सीडिंग स्टेटस आहे ते बघायचं आहे. आता यांनी कळणार बँक तुमची आहे की नाही, बरोबर. इथे त्या ठिकाणी आता हे ओपन होईल. आता तुम्हाला तुमचं आधार कार्ड घेऊन बसायचं आहे, कारण की इथे आधार कार्डचा नंबर आहे. तर पहा, इथे आधार लॉग इन करायचं आहे. इथे पहा, इथे लॉग इन करा, या लॉग इन ऑप्शनवर क्लिक केलं. इथे आता तुम्ही बघू शकता, इथे आपल्याला लगेच आता आधार कार्ड नंबर घेऊन बसायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर इथं टाकायचा आहे. इथे तुमचा आधार नंबर टाकला, काही कॅप्चा म्हणून हे इथं अक्षर आहेत बघा, हे इथले अक्षर जे आहेत काय काय आहेत बघा, BN इथे 4 2 आणि F, हे जसंच्या तसं साधारणपणे इथे BN 42 F आणि इथे खाली इथे आपला जो नंबर आहे तो नंबर व्यवस्थित टाकायचा आहे आणि इथे लॉग इन विथ OTPवर क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता, आता तुमचा जो मोबाईल नंबर कनेक्ट केलेला आहे त्या मोबाईल नंबरवर एक मेसेज येईल. मेसेजचा जो आहे तो OTP येणार आहे, तर तो OTP इथं टाकून द्यायचा आहे आणि लगेच तुम्हाला आता समजणार आहे तुमचं बँक खातं चालेल की नाही. थोडासा वेळ गेले, 1 सेकंद 2 सेकंद, तर पाहू शकता तुम्ही, फार महत्त्वाची स्टेप आहे, कारण की हे जर केलं नाही तर पुढचे पैसे येणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे बिलकुल आता पहा पुढची स्टेप अतिशय महत्त्वाची आहे. आता इथे पहा, इथे सर्व्हिसेस येतात, document download Aadhaar, Aadhaar PYC, address update, bank seeding status. तर आपल्याला इथे बघायचं आहे बँक सीडिंग स्टेटस. हे पहा इथला ऑप्शन म्हणजे 3, 4 आणि 5 नंबरचा, याच्यावर क्लिक करायचं आहे. मोबाईलवर देखील तुम्ही करू शकता. तिथे पाहू शकता की <clears throat> congratulation, your Aadhaar bank mapping has been done. Aadhaar number इथे दिसेल, बँक नेम दिसेल, कोणत्या बँकेचं खातं तुमचं लिंक आहे, बँक सीडिंग स्टेटस इथे ॲक्टिव्ह, इथे हे ॲक्टिव्ह आणि ग्रीन टिक असली पाहिजे आणि लास्ट अपडेटेड डेट ही काही असू द्या, पण हे इथे ॲक्टिव्ह असलं पाहिजे. बँक ऑफ महाराष्ट्र जे आहे, म्हणजे इथे माझं बँक ऑफ महाराष्ट्र आहे, तुमचं दुसरं कुठलं तरी असायला पाहिजे, पण इथे हे असणं गरजेचं आहे. नसेल तर तातडीनं बँकेत जाऊन तुम्ही चौकशी करा.
आता पहा, इथे जर तुमचा स्टेटस ॲक्टिव्ह असेल तर ओके आहे, तुमचं खातं चालणारच आहे, 100% खातं चालणार आहे. खातं चालण्यामध्ये कुठलीही त्या ठिकाणी शंका नाही आहे, तर नक्कीच तुमचं खातं चालेल. पण ज्यांचं इनॅक्टिव्ह असेल किंवा ज्यांचं डिॲक्टिव्ह असेल किंवा इथं कुठलंही खातं दाखवत नसेल तर लक्षात घ्या, तुमचं बँक सीडिंग झालेलं नाही आहे. तुम्ही तातडीनं बँक सीडिंग करून घ्यायचं आहे. बँक सीडिंग तुम्ही NPCIच्या वेबसाईटवरनंही करू शकता किंवा तुमच्या बँकेमध्ये जाऊन तुम्ही आजच्या आज त्या ठिकाणी तुमचं जे खातेपुस्तक आणि तुमचं आधार कार्ड घेऊन बँकेमध्ये जायचं आहे. आज किंवा उद्या 2 दिवस तुमच्याकडे 48 तासामध्ये हे काम करून घ्यायचं आहे. आधार लिंकिंग आमची विनंती आहे तुम्हाला करून घ्या आणि लगेच तुमच्या खात्यामध्ये परवा दिवशी किंवा त्यानंतर पैसे तुम्हाला बघायला मिळू शकतात. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. जास्तीत जास्त माता भगिनींना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.